हॉटेल हॉटेलमध्ये जिथे ड्रग विक्री केली जाते आणि तरुण ही जी आपली युती आहे हे बर्बाद करण्याचं काम जे लोक करतात त्यांच्यावर पुण्याला पुण्याला आपण मोठ्या प्रमाणावर कारवाई करायला सुरुवात केली आणि मी सांगतो फक्त पुणे नाही ठाणे मुंबई नाशिक नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये ड्रग विक्री होत असेल शाळा ड्रग विकत असतील हॉटेल मध्ये ड्रग विकत असतील तरुण पिढी बर्बाद जे लोक करत असतील त्यांना बिलकुल सोडणार नाही जी काय पाळ्यामुळं बस करण्याचं काम उकडून फेकण्याचं काम करतो महापालिका आयुक्त हे प्रशासन करत आणि त्यामुळे भेटल्या असतील कोणी किती मोठा हा थोडी मोठा कोणी किती याच्यामध्ये कोणी असला तरी सुद्धा त्याला सोडलं जाणार नाही आणि त्यामुळे ही, ही।, ही बुलडोजर तोडफोड कारवाई हे पूर्णपणे ड्रग ही नशा पूर्णपणे ड्रग मुक्त शहर होत नाहीत तोपर्यंत चालू संपूर्ण राज्यभरामध्ये ही कारवाई सुरू आहे आणि हे जे ड्रग्ज आहे त्यांच्यावर कारवाई होईल अनधिकृतपणे हे सगळे जे काय झाले आहेत बंद करण्याची कारवाई सुरू आहे आणि जे लोक आहेत त्याच्यात गुन्हेगार त्यांना जेल बंद करण्याची कारवाई देखील टाकण्याची कारवाई देखील सुरू इंद्रायणी नदी संदर्भात इंद्रायणी नदीमध्ये प्रदूषण आपण भेट करणार तिथे त्या वारीला जाणार आहे मला तिथे बोलवलंय आहे आणि त्याचबरोबर इंद्रायणी नदी आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातील इंद्रायणी नदी पूर्णपणे प्रदूषण मुक्त करण्याचं धोरण भूमिका सरकारची आहे आणि जाईल एवढंच आपल्याला मुंबईमध्ये देखील जो काय खड्ड्यांमध्ये गेले अनेक वर्ष कोड मध्ये जो काही अनेक वर्ष भ्रष्टाचार झालाय खड्ड्यातून

जितने दुकान टपरी होटल है उसको सबको उखाड़ फेंकने का काम शुरू है तोड़ने का काम शुरू है और जो जो इसमें ये ड्रग की चैन में वो पेडलर हो बड़ा सप्लायर हो कोई भी हो उसको जेल के अंदर डालने का काम सरकार करेगी ये हमारी युवा पीढ़ी को बर्बाद होने सरकार नहीं देंगी क्योंकि वो भी हमारे किसी के बच्चे हैं उनके परिवार की चिंता है और इसलिए सरकार ये कार्रवाई ड्रग होने तक चालू रखेगी शरद पवार में पूरे राज्य में, में ये कार्रवाई जहाँ जहाँ ड्रग जा बेचा जाता है जहाँ जहाँ ड्रग की बिक्री होती है वहाँ वहाँ वो सब कार्रवाई होगी और अधिकारियों को मैंने कहा है इसे कोई भी लापरवाही करेगा अधिकारी पर भी कारवाई की जाएगी पवार साहेबांनी टीका केली एक खोटी बातमी आली होती की आमदार माझी आमदार गोपीकिशन बाजुरिया आणि विप्लव बाजुरिया हे उद्धव साहेबांना भेटायला गेले आम्ही भेटायला अजिबात गेलो नाही आम्ही शेवट परत शिंदे साहेबासोबतच आहे आणि सोबतच राहणार आहे हे कोणीतरी खोटी बातमी दिली हा हा ज्यांनी खोटी बातमी दिली त्यांच्यावर केस सुद्धा करणार आहे आम्ही हायकोर्टामध्ये थोडं नोट करा